आ, मला आम्ही कधी असं फोनच करत नव्हतो म्हणजे व्हायरल आम्ही मी रोज कमीत कमी, कमी तीनशे ते पाचशे फोन करतो <laughs> पण मग मी कधीच असं व्हायरल केलं नाही रोज इथं बसायचं कोणी पण मी काम करताना तीनशे ते पाचशे फोन होत्या राशन कार्ड असं नळाला पाणी आलं असेल आता कळत नाही मग म्हणलं नळाला पाणी आलं नाही कचरा कुंडीची गाडी आली नाही कोणाचं ऍडमिशनचा विषय आहे कोणाचं दावाखान्याच्या बिलाचं कमी करण्याचा विषय आहे महात्मा ज्योतिराव फुले योजनेत काही जणांचं काम करून देतो आयुष्यमान मधनं करून देतो काही विश्वकर्मानं प्रकरण करून देतो नाही नाही ऐका ना आता विश्वकर्मामधनं काय प्रकरण करून देतो मुद्रा प्रकरण करून देतो डी सी करून देतो अण्णासाहेब पाटील महामंडळातनं प्रकरण करून देतो मराठा समाजाचे दाखले काढून दिले कुणवीचे सगळे बाकी आता दहा टक्के आरक्षणाचे दाखले काढून दिले सतरा हजार दाखले पहिले पण काढून दिले होते आता मग नाही कोण आता मला पण आनंद वाटायला लागला आता कसं आहे काम आता आम्ही अडीच हजार कोटीचं निधी आणून काम केलं तुमच्या इकडला ती बाबा एक कोट रुपयाचा सुद्धा निधी आणला नाही तर त्या फोनवरच व्हायरल व्हायला लागलाय आता उठवत एकचार कसं उलते भर्र तसलं तेच काम चालू झालंय होय की राह मी नवीन नऊ स्टेशन केले पाचशे ट्रान्सफॉर्मर बसवली हो इथं आणखीन नऊशे नऊ स्टेशनची क्षमता वाढवायला लागलो चार नवीन स्टेशन करावं लागलो आता आणखीन चार स्टेशन करून दिले आमची तर आत्ता जर माणूस आला तर त्याला संध्याकाळपर्यंत डीपी देतो आम्ही बदलून होय की माझ्या एकोणीसपासनं आमदार झाल्यापासून मी चारशे बावीस कोटी रुपयाचा शेतकऱ्याला ती मदतीचा विषय अतिवृष्टी पीक विमा नुकसान भरपाई चारशे बावीस कोटी मंजूर केली तर त्यात फक्त बासष्ट कोटी रुपये द्यायचे राहिलेत सगळे पैसे शेतकऱ्याच्या अकाउंटवर पाठवलेत हा काय झालं

सातशे कोटीचं आमचं पाण्याचं काम केलं आमच्या शेती बारा हजार पाचशे हेक्टर आमची जमीन भिजणार एका वर्षाच्या आत सदोतीस साठवण तलाव आणली पस्तीस साठवण तलावाची कामं चालू झाली काय साठवण तलावामध्ये पाणी साचलं आमच्या आमच्या नगरपालिकेला एका टोल्यात दोनशे शहाण्णव कोटीची योजना आली तिचं काम चालू आहे रस्ते येऊन बघा आमचे चकाचक कसले ते हो तुम्ही ऐका ना तुम्ही रस्त्याच्यावर एक चक्कर मारून जावा बारशीपल्या कसे रस्ते दिसतात बघा या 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 बघून जावा बघून जावा सगळं चाल हो हो